विधानसभा निवडणुकीनंतर आता लवकरच राज्यातल्या महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. मात्र या निवडणुकांची घोषणा होण्याआधी शिवसेनेच्या Thackeray गटाने ही निवडणूक स्वबळावर लढण्याचे संकेत दिले. आज पुण्यामध्ये शिवसेना Thackeray गटाचे खासदार Sanjay Raut यांनी मुंबई स्वबळावर लढण्याचा कार्यकर्त्यांचा रेटा असल्याचं स्पष्ट केलंय. आम्ही आता पुन्हा पक्ष बांधणीची तयारी सुरू केली आहे. कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी बैठका सुरू आहेत. सरकारच्या मनामध्ये असलं तर महापालिका निवडणुका घेतील. 14 महापालिकांच्या निवडणुका लवकरच येतील अशा अपेक्षा आहेत. कार्यकर्त्यांचं मनोगत जाणून घेण्यासाठी आमच्या बैठका होणार आहेत. विधानसभेच्या निकालावर चिंतन आणि मनन करण्यापेक्षा पुढे गेलं पाहिजे ही आमची भूमिका आहे. अशा प्रकारच्या निवडणुका 10 वर्षांमध्ये ज्या पद्धतीने लढवल्या जात आहेत त्या 70 वर्षांमध्ये आम्ही कधी पाहिल्या नाही, असं वक्तव्य Sanjay Raut यांनी केलेलं आहे. आम्हाला लाखोंच्या संख्येने मतदान झालं होतं, पण ते मतदान आम्हाला मिळालेलं नाही अशी लोकांची संख्या आहे. त्यामुळे मारकडवाडी सारख्या आणि इतर अनेक ठिकाणी पुन्हा मतदान घ्या अशी मागणी केली गेली होती. लोकांच्या भावनांचा आम्ही आदर करतो. आता आम्ही पुढे जात आहोत. महाविकास आघाडी अद्याप आहे. स्वबळावर लढण्याच्या ज्या चर्चा सुरू आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वेळी असतातच. आम्ही भाजपासह होतो तेव्हा या गोष्टी झाल्याच. लोकसभेला संख्या कमी असते, विधानसभेला वाढते. आता पुन्हा या निवडणुकीच्या वेळी कमी होते, त्यामुळे स्वबळाच्या चर्चा होतात, त्यात काही विशेष नाही. निवडणुकीमध्ये जेव्हा 2 किंवा 3 पक्षांची आघाडी असते तेव्हा जागा बदलत असतात. आपल्या देशात ज्यांच्या हातामध्ये ईव्हीएम त्यांची लोकशाही असं होत असतं, असं सुद्धा Sanjay Raut म्हणाले. विधानसभेमध्ये आमची सत्ता येईल हे आम्हाला वाटतच होतं, पण तसं घडलेलं नाही. आता नवीन सरकार आल्यापासून काय चित्र आहे ते आपण पाहतच आहोत. बीड आणि परभणीचा दौरा शरद पवार करणार आहे. आमचेही लोक जाऊन आले आहेत. या राज्यामध्ये काय चाललंय? सरकार स्थापन झालं तर मंत्रिमंडळ विस्तार होत नाही, विस्तार झाला तर खाते वाटप जाहीर होत नाही. पाशवी बहुमत असताना तुम्हाला खाते वाटप कसं काय करता येत नाही? मग राज्य कसं चालणार? कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. खून, हत्या, बलात्कार होत आहेत. मात्र मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भाषण ऐका, 14 कोटी जनतेचे आभार मानतायत, मात्र यांना 14 कोटी जनतेने निवडून दिलेलं नाही. एकनाथ शिंदेंनी शांत बसून स्वतःला हे विचारलं पाहिजे, असं सुद्धा Sanjay Raut म्हणाले आहेत. मुंबई महापालिकेवर आम्हाला शिवसेनेची सत्ता आणावीच लागेल, अन्यथा मुंबई वेगळी होईल. मराठी माणसांवर कसे हल्ले सुरू झाले ते तुम्ही सगळेच पाहत आहात, असंही Sanjay Raut यांनी म्हटले. मुंबई आम्ही स्वतंत्रपणे लढलो किंवा महापालिका निवडणुकी स्वतंत्रपणे लढलो याचा अर्थ महाविकास आघाडी तुटली असा होत नाही. मुंबईचे तुकडे होऊ द्यायचे नसतील तर कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेला ही निवडणूक ही जिंकावीच लागणार आहे, असं Sanjay Raut म्हणाले. ईव्हीएमने सगळ्यांचे निकाल लागले. महापालिका निवडणुकी संदर्भामध्ये कार्यकर्त्यांचे मनोबल जाणून घेण्यासाठी आज बैठका आहेत. चिंतन मनन करण्यापेक्षा आम्ही आता पुढे जाणार आहोत. गेल्या 70 वर्षामध्ये आम्ही अशा निवडणुका पाहिल्या नाही, असं Sanjay Raut म्हणाले आहेत. ज्याही लोकांनी आम्हाला मतदान केलं ते मतदान मात्र आम्हाला मिळालं नाहीये, असा लोकांनी पक्ष बांधणी आणि निवडणुकीच्या तयारीसाठी पुणे दौऱ्यावर आल्याचं त्यांनी सांगितलंय. मुंबई ओरबाडली जाते, ती जर आमच्या हातून गेली तर मुंबई वेगळी केली जाईल. मी हे म्हणत नाही की आम्ही स्वतंत्रपणे लढू, कार्यकर्त्यांच्या वेगवेगळ्या भावना आहेत, यावर आमची चर्चा सुरू आहे, असंही Sanjay Raut हे म्हटले आहे.